हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज अ, आपलं हॉटेल शिफ्ट झालं आहे हॉटेल the royal इनच्या वर. आपलं खरं तेच हॉटेल जे आहे ना, ते सनलँडपासून शिफ्ट झालं आहे हॉटेल the royal इनच्या वर, म्हणजे सिटी इन हॉटेलच्या समोर, म्हणजे समोर नाही, शेजारी, अजिंक्य बाजारच्या समोर. तर आज आलो आहे, सेटअप लावला आहे सगळा. मोठं किचन आहे आपलं, सगळ्या ट्रॉल्या वगैरे सगळे, त्या साईडला शेगड्या वगैरे आहेत. आता सध्या आम्ही तर तात्पुरतं इथं मटण शिजाय घातले आपल्या रेग्युलर शेगडीवर. हे सगळं व्यवस्थित सेटअप लावलेलं आहे. हे सगळं म्हणजे बघा तुम्ही, दिसतंय तुम्हाला किचन कसं आहे, इथं डीप फ्रीज वगैरे सगळं आहे. तिकडं पाठीमागं ते दार आहे, तिकडं जेवायची व्यवस्था आहे सगळी. हे आपलं किचन आहे मोठं, हे बघा, हे पूर्णपणे किचन आहे. शेगड्या वगैरे सगळं, तिकडं पण शेगडी आहे, तिकडं पण आहेत शेगड्या, सगळं टेबल वगैरे सगळं. आणि ही आपली स्टोर रूम आहे, इथं स्टोर रूम आहे सगळी ही आपली. हा काही कांदा वगैरे हे सगळं सगळं हे रॅकमध्ये सगळं, म्हणजे आपलं जे मसाल्याचं मटेरियल आहे ते सगळं राहणार, तांदूळ वगैरे. इथं पाण्याच्या बाटल्या लावलेल्या आपल्या. पुन्हा ह्या साईडला इथं कूलर आहे पाणी प्यायचा, हे दिसला का? आणि त्यानंतर न इकडं आपलं हे अं, भांडे धुवायचं आहे, म्हणजे अं, त्याला काय म्हणतात आपण, मोरी थोडक्यात. अं, परत भांडी घासायचं सगळं व्यवस्थित, क्या नळ बिळ सगळं व्यवस्थित आहे. तिकडं पण ही व्यवस्था आहे भांडी धुवायला. मस्त मध्ये हॉटेल एक नंबर घेतलेलं आहे आता, म्हणजे काही अडचणच नाही. पहिल्या हॉटेलमध्ये थोडी अडचण होती, बऱ्याच गोष्टीची कमतरता होती त्या हॉटेलमध्ये, पण तरी पण आता एक आपण एक नवीन रॉयल हॉटेल the royal इनच्या वरती चौथ्या मजल्यावर आपलं हॉटेल चालू झालं या. काहीच अडचण नाही, आजपासून स्टार्टअप झालाय. मालकीनबाई आल्या आल्या त्यांना बाजरी दळत्यात हो का, <laughs> त्यांना लागले आता भाकरी वगैरे, गिराईक घेऊन बसायला लागली या.
काय म्हणताय?
आणि पीठ म्हणजे बाजरी दळायचं.
पीठ काढलं ही झालेलं बाजरी.
मग काय म्हणता,
काय नाही, आता लागलो की कामाला.
लागला कामाला?
दोन तीन दिवस आराम होता.
आराम होता ना, दिवाळी सुट्टी होती ना दोन तीन दिवस तुम्हाला. रेशमा दळती बाजरी. इकडं अजून पण पाण्याच्या वाटल्या आणून ठेवायचं काम चाललंय. हा आपला काउंटर आहे, इथून आपल्याला एंट्री आहे, इथून दार आहे, इथून एंट्री आहे. तुम्हाला दाखवतो सगळं. हा बर्थडे सेलिब्रेशनचा काउंटर आहे. तुझ्या जात तुझ्या काय चाललंय?
काय म्हणता नाना? झाडून काढायचं चाललंय.
झाडून काढायचं, मालकीनबाईला काम लागलंय आता बा.
बायका आल्या नाही अजून, म्हणलं तोपर्यंत झाडून काढ.
हा आपलं इथं म्हणजे थोडक्यात स्टेज आहे इथं
नाही,
त्या ठिकाणी आपला काउंटर आहे, तिथून एंट्री आहे.
ए मयूर, झाडून काय तिथं?
दारातून
काय म्हणता?
इकडून एंट्री आपल्या चौथ्या मधल्या यायचो, तिकडून इकडं हॉटेलला एंट्री. इकडं पण आपल्याला आपल्या रूम आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि आज महत्वाची गोष्ट म्हणजे वरद आलाय माझ्याबरोबर. होय वरद, वरद आलाय माझ्याबरोबर हॉटेलला. The royal in मित्रांनो लक्षात घ्या, the royal inn hotel, the royal in च्या वरती चौथ्या मजल्यावरती आपलं हॉटेल आहे. मात्र ही इकडं पण प्रायव्हेट बर्थडे सेलिब्रेशन स्टुडिओ म्हणून आहे इकडं. इकडं आपल्या ह्या आपल्याच रूम आहेत, आपणच इकडं बघा, हे अशा रूम आहेत अशा प्रकारे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा ए सी रूम आहे, टी व्ही वगैरे सर्व आहे. इथं बसायला साधारण सहा लोक बसू शकतात. अशा तीन रूम आहेत. किती? तीन. बघा इथं पण आहे ए सी वगैरे आहे, इथं इथं पण आहे स्क्रीन वगैरे, इथं टी व्ही वगैरे आहे. अशा प्रकारे ह्या रूम आपल्या तीन रूम आहेत, तीन. आणि हा सगळ्यात मोठा हॉल आहे. साधारण तुम्हाला सांगतो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दोन्ही सोळा लोक बसतील एवढा हा हॉल आहे. म्हणजे जर समजा एखादी मोठी फॅमिली आली तर त्यांच्यासाठी हा हॉल आहे. हे बघा, टी व्ही पण आहे, ए सी पण आहे, मस्त मध्ये. इकडं म्हणजे दोन्हीकडून एंट्री घ्यायला काही अडचण नाही, इकडून पण आणि इकडून पण, दोन्हीकडून एकाच ह्याला एंट्री आहे मस्त मध्ये. नाही हा सेपरेट आहे वाटतं, हा परत सेपरेट आहे सहायचा, डबल डबल आहे, काहीच अडचण नाही. त्याच्यात पण टी व्ही ए सी वगैरे आहे, काहीच अडचण नाही, मस्त हॉटेल आहे. आणि इकडं आपलं रेग्युलर कस्टमर इकडं बसणार आहे, इकडं हे मोठं हॉटेल आहे अशा प्रकारे. हे आपलं रेग्युलर आहे इथं. असं इथं पलीकडं आपलं किचन आहे, काहीच अडचण नाही. तर बघा मित्रांनो, अजून पण तुम्हाला संध्याकाळी वगैरे या ब्लॉगमध्ये बरंच काही बघायला मिळेल तुम्हाला. आणि मित्रांनो आज आपलं हॉटेल झालं चालू. हे रस्सा तयार, रस्सा तयार केलाय. इकडं सूप आहे, सूप आहे इकडं.
सूप उघडून ये ना.
आणि इकडं अशा प्रकारे पूर्ण अशी ताट लावायची तिथपर्यंत. इथपर्यंत ताट लावायची. मटण रस्सा तरी. बापू बापू ओके का? हा बापू जेवतो तो. बापू आले तर रेशमाला घेऊन बापूंना आता घरी जायचं, त्यामुळे बापू जेवायला बसतात मस्त मध्ये. तिकडं आता कसं चुलीची व्यवस्था नाही आपल्याकडं, सगळं ही चौथ्या फ्लोअरवर असल्यामुळं भाकरी आपल्याला सध्या तर गॅसवरच, म्हणजे आज पहिला दिवस असल्यामुळे गॅसवरच चालल्यात. हो. मालकीन बाय, आज मालकीन बाय गॅस गॅसवर भाकरी टाकतात. आज काय विषय, आज मालकीन बाईवर नंबर आहे भाकरीचा.
काय म्हणताय? असू द्या, पहिला दिवस आहे, काय होतंय त्याला?
हा आज पहिला दिवस आहे, त्यामुळे ऍडजस्टमेंट करावंच लागणार आहे.
बायकांचा वेळ घालवतो आता दोन तीन दिवस सुट्टी कुणी बायका बावीसला गेल्या, माहेरला गेल्या, कुणी काय कुणी काय.
हा वेळ लागणार आहे. हा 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 चालतंय. तर बापूंचं चाललंय जेवण.
हा, ये जेवाय.
बापू, ओके ना?
हो, ओके ओके.
ओके, मस्त.
ये जेवाय समजी.
हा, आपल्या हॉटेलची जा आपल्या हॉटेलची जागा चेंज झाली सांगा.
काय नाही पल्ली. हा, शिफ्टिंग झाले.
हा.
केलं इकडे चालू, मला नाही नाव येत अजून.
हा.
हा, असं.
<laughs> तर मित्रांनो, शिफ्टिंग परत एकदा पत्ता सांगतो. हॉटेल अं, काय आपलं सिटीच्या शेजारी रॉयल इन म्हणून हॉटेल आहे, अजिंक्य बाजारच्या समोरच्या साईडला. तिथं चौथ्या फ्लोअरला आपलं हॉटेल चालू झालेलं आहे. मस्त मध्ये. आणि अशा प्रकारे जेवण आज चालू झालेलं आहे. असा रिस्पॉन्स आहे आजचा. पहिला दिवस आहे तरी बऱ्यापैकी गिराईक चालू झालेलं आहे. हो का, आहे का? मस्त मध्ये. ते आपले नेहमीचीच पद्धत आहे वाढायची. रसा तरी हातात घेऊन हिंडायचं मस्त मध्ये.
एक मिनिट, फोन दे.
ऋतुजा, कस काय? आज पहिला दिवस आहे हा. ज्ञानेश्वर सुद्धा आली हा. आहे का नाही ज्ञानू?
काय करायचं?
<laughs>